महापुरुष जयंती उत्सव समितीतर्फे शाहू महाराज जयंतीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती महापुरुष जयंती उत्सव समिती पोलादपूर यांच्यातर्फे सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आली. शाहू महाराज जयंतीनिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा म्हाळुंगे, शाळा म्हाळुंगे धनगरवाडी, शाळा दही दुर्गवाडी, शाळा दिसेधोंड, शाळा वडाचा कोंड येथे शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. म्हाळुंगे येथून कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मुख्याध्यापिका नीता राठोड यांनी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. माननीय उपसरपंच प्रमोद चव्हाण यांनी शाहू महाराज यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करताना शाहू महाराजांसारखा लोककल्याणकारी राजा महाराष्ट्राला लाभला, त्यामुळेच शिक्षणाची बीजे एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रात रोवली गेल्याचे सांगितले आहे. यानंतर म्हाळुंगे शाळेत महापुरुष जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांकडून शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच विकास नलावडे, शिक्षक राजकुमार बडगर, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष आदेश उतेकर, शिक्षक अनिरुद्ध आवळे, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्हा परिषद शाळा दिसेधोंड येथे महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मान्यवरांचे स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका गवळी मॅडम यांनी महापुरुष जयंती उत्सव समिती पोलादपूर यांच्या कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दिसेधोंड शाळेत प्रथमच इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते येऊन उपक्रम घेतल्याबद्दल समाधान व्यक्त केले. शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष भिकाजी धोत्रे यांनी महापुरुष जयंती उत्सव समिती यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणपत मोरे, माननीय ग्रामपंचायत सदस्य रोहिणी मोरे, संजय मोरे व पालकवर्ग उपस्थित होते. रायगड जिल्हा परिषद शाळा वडाचा कोंड येथे मुख्याध्यापक अमोल मोरे यांनी राजर्षी शाहू महाराजांवर प्रास्ताविकात मनोगत व्यक्त करताना एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला जो पालक आपल्या पाल्याला शाळेत पाठवणार नाही त्या पाल्यांना एक रुपया दंड आकारणारा, बहुजन समाजाला शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या लोककल्याणकारी राजाची जयंती महापुरुष जयंती उत्सव समिती शालेय साहित्य वाटपाने साजरी करत असल्याने उपक्रमाचे कौतुक केले. महापुरुष जयंती उत्सव समितीचे सदस्य पत्रकार संदीप जाबडे यांनी राजर्षी शाहू महाराजांवर जीवनावर मनोगत व्यक्त करताना राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी मदत केली म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकू शकले आणि या देशाची घटना लिहिली. शाहू महाराजांच्या अभिप्रेत असणारे आरक्षण भारतीय संविधानातून या भारतातील जनतेला बहाल केले, त्यामुळे शाहू महाराजांचे आपल्यावर अनंत उपकार असल्याचे मनोगतात यावेळी व्यक्त केले. तसेच महापुरुष जयंती उत्सव समिती यापुढेही समाज उपयोगी उपक्रम राबविल असे सुतोवाच काढले. यावेळी कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ सुर्वे, सचिन फळसकर, कमलेश बांदल यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते. महापुरुष जयंती उत्सव समितीचे सचिन साळवी, रोशन सकपाळ, नरेश मोरे, विवेकांत मोरे, मिलिंद जाधव, संदेश तांबे, दीपक साळवी, संतोष सकपाळ, मिलिंद साळवी, अल्ताफ मजगणकर, विराज मोरे, मंथन मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.